प्रभूच्या प्रकटीकरणाचा सोहळा. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, सेमिनरी धर्मगुरू होण्यासाठी प्रवेश घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक आध्यात्मिक सल्लागार, एक स्पिरिच्युअल मार्गदर्शक किंवा स्पिरिच्युअल गाईड डिरेक्टर असतो. ब्रदरांच्या आध्यात्मिक जडणघडणीमध्ये या डिरेक्टरची भूमिका आणि त्याचा रोल आणि त्याची जबाबदारी अतिशय मोलाची आणि महत्त्वाची असते. ब्रदरांचा सेमिनरीचा जीवन प्रवास एकंदरीत कशा प्रकारे चालू आहे, whether he is on a right track, seminary लाईफमध्ये त्याला काही अडचणी आहेत का, काही समस्या आहेत का, कोणत्या प्रकारच्या मानसिक, भावनिक, बौद्धिक आणि कौटुंबिक ताण तणावामधून तो जात आहे का, ब्रदरांचा एक आध्यात्मिक सल्लागार म्हणून त्याला गाईड करणं, मार्गदर्शन करणं, योग्य तो त्याला सल्ला देणं, ब्रदरांचा आध्यात्मिक प्रवास योग्य दिशेने चाललाय की नाही याची ब्रदरांची वैयक्तिक संपर्क साधून, संवाद साधून वेळोवेळी गरजेप्रसंगी आढावा घेणं हे प्रामुख्यानं त्या ब्रदरांच्या आध्यात्मिक सल्लागाराची जबाबदारी असते, कर्तव्य असते. माझे आध्यात्मिक सल्लागार मी नेमके कोणाला घ्यावेत, नेमकी कोणाची निवड करावी याचं फ्रीडम आणि याचा चॉईस आम्हाला सेमिनरीमध्ये दिला जातो. यामागचा हेतू एकच असतो की भावी धर्मगुरू म्हणून आपल्या जीवन ध्येयाकडे कॅन्डिडेटचा प्रवास सुखकर व्हावा. जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीवरती योग्य पद्धतीनं मात करण्यासाठी त्या ब्रदरांना आध्यात्मिक सल्लागाराद्वारे मार्गदर्शन व्हावं. ब्रदरांची ईश्वरावरील श्रद्धा वाढावी आणि कॅन्डिडेटचे दैवी पाचारण स्पिरिच्युअली स्ट्रॉंग व्हावं, मजबूत व्हावं. भावी ख्रिस्त सभेसाठी मानसिक, भावनिक, आध्यात्मिक, बौद्धिक आणि आत्मिक दृष्ट्या परिपक्व आणि प्रभावी धर्मगुरू लाभावेत. सेमिनरियन त्याच्या ध्येय जीवन ध्येय आत्मसात करण्यामध्ये यशस्वी व्हावेत हाच त्यामागचा हेतू असतो. परमेश्वरावरील विश्वास, आध्यात्मिक सल्लागाराचे मार्गदर्शन, स्पिरिच्युअल गायडन्स, मनी बाळगलेली जिद्द, चिकाटी, स्वतःसाठी पाहिलेलं स्वप्न, स्वतःचा आत्मविश्वास यामुळे हे ब्रदर आपल्या जीवनामध्ये स्वतःसाठी पाहिलेलं त्या अंतिम ध्येयापर्यंत प्रवास करू शकतात, अंतिम ध्येय गाठू शकतात. बंधूंनो आणि भगिनींनो, या जीवन प्रवासामध्ये संपन्न जीवन प्रणाली आत्मसात करण्यासाठी केवळ सेमिनरीत शिकत असलेल्या ब्रदरांसाठीच नव्हे, तर आपल्यापैकी प्रत्येकाला एखादा स्पिरिच्युअल गाईड, आध्यात्मिक सल्लागार, एक मेंटर, एक मार्गदर्शन असावा की ज्यामुळे आपण स्वतःसाठी पाहिलेलं स्वप्न, स्वतःसाठी ठरवलेलं ध्येय आणि रंगवलेलं स्वप्न प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी तिथपर्यंत आपला प्रवास धैर्य आणि चिकाटानं आध्यात्मिक सल्लागाराच्या मदतीनं करणं आपल्याला सोपं जाईल आणि आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकू. बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा प्रभू येशूच्या प्रकटीकरणाचा सोहळा साजरा करीत आहे. The solemnity of the Epiphany of our Lord Jesus Christ. Epiphany means the manifestation, the revelation of God. देवाचं प्रकटीकरण. कसलं प्रकटीकरण प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो? प्रभू येशू ख्रिस्त हा साऱ्या विश्वाचा प्रकाश आहे, तो साऱ्या जगाचा मुक्तिदाता आहे, ज्याच्याविषयी यशया संदेष्टा आजच्या पहिल्या वाचनामध्ये लिहितो, श्रद्धावंतात जाणीव करून देताना सांगतो, उठ, प्रकाशमान हो, कारण प्रकाश तुझ्याकडे आला आहे. राष्ट्रे तुझ्या प्रकाशाकडे येतील, राजे तुझ्या उदय प्रभेकडे येतील. प्रभूचा हा न्यायाचा, नीतीचा, सत्याचा आणि प्रेमाचा प्रकाश हा सर्वांसाठी आहे. Without any restriction, without any limitation, without any discrimination, it is for all human races of the world. बंधूंनो आणि भगिनींनो, पौलानं इफिसकरास पाठवलेल्या पत्रामध्ये प्रभू येशू ख्रिस्त सर्वांसाठी आहे, त्याचा प्रकाश हा सर्वांसाठी आहे, सर्वांच्या तारणासाठी तो या पृथ्वीवरती अवतरलेला आहे. या दैवी अभिवचनाला तो आपल्या पत्रामध्ये पुष्टी देतो की परमेश्वराच्या पवित्र आत्म्यानं संदेष्ट्यांना आणि आम्हा प्रेषितांना प्रभूविषयी प्रकटीकरण केलेलं आहे की परराष्ट्रीय लोक प्रभू येशूच्या ठाई सुवार्तेच्या योगाने परमेश्वरानं निवडलेल्या, परमेश्वराला प्रिय असलेल्या इस्रायल जनतेबरोबर इतरही सर्व राष्ट्रे वाटेकरी आहेत, वारस आहेत, वतनबंधू आहेत, हेअर्स आहेत. बंधू भगिनींनो, पौल आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये सांगतो की आपण सर्वजण ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव आहोत. बंधू आणि भगिनींनो, ज्या प्रभू येशूचं जगाचा प्रकाश म्हणून प्रकटीकरण यशया संदेष्टा आजच्या पहिल्या वाचनात करतो, तो प्रभू येशू ख्रिस्त सर्वांसाठी आहे. त्याची साक्ष, त्याचं प्रकटीकरण आणि खुलासा संत पौल यांना एफिसीकरास पाठवलेल्या आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, त्याचेच प्रकटीकरण पूर्व दिशेला अवकाशात उगवलेल्या ताऱ्यानंही केलं. दैवी भविष्यवाणी आजच्या शुभवर्तमानामध्ये वास्तवतेमध्ये उतरलेली आहे. तो तारा पाहून खगोलशास्त्रज्ञांनी श्रद्धा ग्रंथ उघडले. यहुद्यांचा राजा जन्माला आलेला आहे, त्याचं प्रकटीकरण त्यानं विश्वाला केलं. त्या प्रकाशाच्या शोधामध्ये तीन ज्ञानी पुरुष सोने, ऊद आणि गंधरसाचे नजराणे घेऊन निघाले. जगाच्या या प्रकाशापर्यंत, या बाळ येशूपर्यंत, यहुद्याच्या राजाकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण पोचायचंच, त्याला मानाचा मुजरा करायचाच, हे अंतिम ध्येय समोर ठेवून ते विश्वासानं, श्रद्धेनं, जिद्द चिकाटीनं, धैर्य आणि धाडसानं या आध्यात्मिक शोध मोहिमेमध्ये विश्वासानं सहभागी झाले. हा प्रवास प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो पाहिजे तेवढा सोपा नव्हता. दळणवळणासारखी आजच्यासारखी आधुनिक साधनं त्या वेळेला नव्हती. या प्रवासामध्ये ते केवळ त्या अवकाशातील ताऱ्याच्या संकेतावर आणि मार्गदर्शनावर, सहकार्यावरती आणि डायरेक्शनवरती विसंबून होते. त्या उगवलेल्या ताऱ्याच्या दिशेनं त्यांचं मार्गक्रमण, त्यांचा प्रवास हा चालू होता. तो तारा त्या ज्ञानी लोकांसाठी वाटेवरील दिशा दाखवण्यासाठी, मार्ग सूचित करण्यासाठी एक मार्गदर्शक दीपस्तंभ बनलेला होता. त्या ताऱ्यानंच त्यांना त्यांच्या अंतिम ध्येयापर्यंत पोचवलं, त्या जगाच्या प्रकाशाकडे, तारकाकडे सुखरूप नेलं. बाळ येशूला पाहून ते आनंदले, सुखावले, त्यांचे मन आणि हृदय हर्षानं भरले. बाळ येशूला त्यांना डोळे भरून पाहिले, नमन करून मौलिक नजराने त्याच्या चरणी वाहिले. आपण ठरवलेल्या देहापर्यंत पोचवण्यात त्या ताऱ्यानं त्या ज्ञानी माणसांच्या जीवनामध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावली. अंतिम ध्येयापर्यंत त्यांना सुखरूप नेलं. या आध्यात्मिक मोहिमेमध्ये, या जीवन प्रवासामध्ये परमेश्वरही त्यांचा मार्गदर्शक झाला.
प्रभू प्रकाशानं प्रकाशित झालेल्या त्यांच्या अंतर्मनाला दैवी संदेश आला, हेरोदाकडे जाऊ नका. त्यांनी दैवी आज्ञाप्रमाण मानली. त्या ईश्वरी आवाजाला आपल्या मनीच्या स्पंदनानं होकार दिला आणि आपल्या परतीचे मार्ग आणि दिशा त्यानं बदलल्या. ही दैवी वाणी त्यांनी ऐकली नसती, त्याप्रमाणे त्यानं केलं नसतं तर कदाचित त्याचे वाईट परिणाम त्यांना त्या स्वार्थी कपटी हेरोदा करवी भोगावे लागले असते. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपणास मार्गदर्शन आणि गाईडन्स करण्यासाठी, आपल्या जीवनाला योग्य अशी दिशा देण्यासाठी, योग्य प्रसंगी योग्य निर्णय घेण्यास आपल्याला सल्ला देण्यासाठी, चांगल्या वाईटाच्या गोष्टींची पारख करून देण्यासाठी आपली मने, आपली हृदय प्रभू प्रकाशामध्ये प्रेरित करण्यासाठी त्या पवित्र आत्म्याच्या रूपामध्ये एक मौलिक तारा, एक अनमोल स्टार, एक मार्गदर्शक दीपस्तंभ बाप्तिस्माच्या दिवशी आपणापैकी प्रत्येकाला त्या परमेश्वरानं दिलेला आहे. तो स्टार आपल्या जीवनात, आपल्या प्रवासामध्ये सदोदित, प्रतिदिनी आणि सतत आपल्या सोबत आहे. तो पवित्र आत्मा दैवी आवाज आपणास ऐकवतो. ईश्वरी योजना, ईश्वरी प्लॅन, त्याचं प्रकटीकरण आपणास वेळोवेळी करतो. आपल्या जीवनाला प्रेरणा, ऊर्जा, प्रकाश देतो, एनर्जी देतो. अंधकारलेलं आपलं जीवन प्रकाशमान करतो. त्याच्या प्रेरणेनं, मार्गदर्शनानं, सल्ल्यानं आपल्या जीवनामध्ये मार्गक्रमण केलं तर आपण जीवनात कधीच दिशाहीन, दिशाभूल होणार नाहीत. पापांच्या अंधकारात कधी भरकटणार नाहीत. परमेश्वरापासून कधी दुरावणार नाहीत. जीवनाच्या अंतिम ध्येयापर्यंत पोचण्यास आपणास कोणी वंचित ठेवू शकणार नाही, रोखू शकणार नाही आणि थांबवू शकणार नाही. एवढी शक्ती, एवढं सामर्थ्य आणि एवढी कृपा या पवित्र आत्म्यामध्ये, या ताऱ्यामध्ये, या स्टारमध्ये आहे. प्रभो आपणापैकी प्रत्येकाला म्हणतो, उठ, प्रकाशमान हो, कारण प्रकाश तुझ्याकडे आला आहे. परमेश्वराचे तेज तुझ्यावर उदय पावले आहे. पापांच्या काळोख्या रात्रीनं अंधारलेलं हे जीवन प्रभूच्या प्रकाशात प्रकाशमान करूया.
जीवनात अंगीकारलेलं चुकीचे आणि दुराचारी मार्ग बदलून पवित्र आत्म्याच्या सल्ल्यानं आणि मार्गदर्शनानं प्रभू येशूनं दाखवलेल्या मार्गानं मार्गक्रमण जीवन प्रवास करूया. प्रभूला जवळून पाहूया, जवळून त्याचा अनुभव घेऊया. तनानं, मनानं, हृदयानं एकचित्त होऊन जगाच्या या तारकासमोर स्वतःला नमूया. नम्र आणि विनम्र होऊन आपल्या त्यागी, समर्पित आणि निष्कलंक जीवनाचा नजराना त्याला आजच्या दिवशी विश्वासानं आणि श्रद्धेनं अर्पण करूया. आमेन.